मी नेहमी खरं बोलतो, आम्ही कुठंही काटकसर केली नाही, मी जे बोलतो ते ग्रामीण भाषेत बोलतो, असं अजित पवारांनी म्हटलंय. तर इथं पैशांचा विषय नाही, शेतकऱ्यांना मदत करताना हात आखडता येणार नाही, असं आश्वासन Eknath शिंदेंनी दिलंय. तर मदत करताना हात आखडता घेणार नाही, असं Eknath Shinde म्हणाले.
मी खरं ते बोलत असतो. मी सुरुवातीला सांगितलं, मला राजकारण करायचं नाहीये, आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, असं सांगितलं की नाही? सांगितलं की नाही? आता लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करतात, त्यांना तो मागणी करण्याचा जरूर अधिकार आहे. मी एक ग्रामीण भागामध्ये तसं एक बोललं जातं. आम्ही कुठं काटकसर केली का? आम्ही लाडक्या बहिणींना आज 45,000 कोटी देतोय की नाही? त्याच्यामुळे लगेचच एखाद्याच कुठला तरी शब्द पकडायचा आणि ते असं झालं तसं झालं.
हे आता इथं पैसे बिशे हा विषय महत्त्वाचा नाही. आम्ही त्यांना मदत देताना कुठेही हात आखडता घेणार नाही. शेतकऱ्यांना मदत देताना थोडंसं काटकसर करावी लागेल, ती आम्ही करू, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत देताना आम्ही कुठलाही हात आखडता घेणार नाही. त्यांना सढळ हस्ते मदतीची आवश्यकता आहे, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांना उभं करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल, एवढेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.